नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये झालेल्या नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस या काळामध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे जी नुकसान भरपाई झाली होती त्याच्यासाठी राज्य शासनाकडून प्रत्येक जिल्ह्यावाईज पैसे आले. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पैसे आले ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहेत. त्याचं हेक्टरी किती अनुदान असणार आहे, परत हा जो पाऊस झाला होता या पावसामुळे कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे, जे काही पैसे मंजूर झाले ते कधी मिळणार आहेत आणि कोणते तालुके याच्यात आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. अगदी कमी वेळात योग्य माहिती तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा, शेअर करत जा. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये सत्तावीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी जी काही पावसा अवकाळी पावसाची नुकसान झालं होतं आणि त्यासाठी शासनाकडून आता निधी मंजूर झाला आहे. तो निधी मंजूर किती झाला आहे मित्रांनो, तर बघूया की याच्यामध्ये दोन कोटी चौसष्ट लाख शेतकरी एवढे हे पात्र झाले आहेत आणि जो निधी आहे तो निधी आहे दोनशे सहा कोटी रुपये एवढे हे मंजूर झालेत. याच्यामध्ये जवळपास एकशे अठ्ठेचाळीस हेक्टर एक लाख अठ्ठेचाळीस हजार हेक्टर एवढं हे बाधित झालं होतं क्षेत्र आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आता हे पैसे डिपॉझिट होणार आहे. आता याच्यामध्ये कोणते तालुके मंजूर झाले तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे खुलताबाद. खुलताबादमध्ये एकतीस हजार नऊशे शेतकरी पात्र झालेत आणि त्यांच्यासाठी टोटल सव्वीस कोटी रुपये एवढे हे मंजूर झालेत. नंतर मित्रांनो कन्नड तालुका जर बघितला आपण तर कन्नड तालुक्यामध्ये ब्याण्णव हजार चौसष्ट शेतकरी एवढे पात्र झालेत आणि त्यांच्यासाठी बासष्ट कोटी शहात्तर लाख रुपये एवढे हे मंजूर झाले. सिल्लोड तालुका, सिल्लोड तालुक्यामध्ये एकसष्ट हजार आठशे अठ्ठेचाळीस शेतकरी एवढे पात्र झालेत आणि त्यांच्यासाठी अमाऊंट जी आली आहे ती अमाऊंट आहे सदतीस कोटी सत्तेचाळीस लाख रुपये एवढे हे मंजूर झाले. त्याच्यानंतर जर बघायला गेलं तर गंगापूर तालुका, गंगापूर तालुक्यामध्ये शहात्तर हजार शेतकरी एवढे पात्र झालेत आणि त्यांच्यासाठी चौऱ्याहत्तर कोटी रुपये मंजूर करण्यात आले. नंतरचा जिल्हा जर बघितला आपण तर सोयगाव जिल्हा, सोयगाव जिल्ह्यामध्ये सतरा हजार प्लस शेतकरी पात्र झालेत आणि त्यांच्यासाठी तीस कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये एवढे ही निधी मंजूर झालाय. आता याच्यामध्ये पात्र हे तर पात्र झाले तालुके, नंतर अपात्र तालुके कुठले तर फुलंब्री, वैजापूर आणि छत्रपती संभाजीनगर शहरी भाग ह्या हे जे तीन तालुके ते तीन तालुके अपात्र करण्यात आलेत. आता याच्यानंतर याद्या अपलोड व्हायला सुरुवात झाली. तुमचा जर यादी आली असेल, यादीमध्ये तुम्हाला एक विशिष्ट क्रमांक दिला असेल आणि तो क्रमांक बघून तुम्हाला तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड हे लिंक करून घ्यावं लागणार आहे. एनपीसीएलशी अकाउंट लिंक केलंय त्या अकाउंटमध्ये तुमच्या पैसे डिपॉझिट होणार आहे. महत्वाची माहिती होती मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा, शेअर करत जा. धन्यवाद.